देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचे ज्यांनी विद्रुपीकरण केले त्याला विरोध करत खरा इतिहास जनतेसमोर आणणारे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर गुंड पाठवून या सरकारने हल्ला केला. मात्र तुम्ही कितीही गुंड सोडा, आम्ही पुरोगामी विचार सोडणार नाही, असा इशारा माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी दिला आहे. आज दिनांक 18 जुलै 2025 रोजी दुपारी राहुरी येथील तहसील कार्यालयाच्या आवारात संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ निषेध सभेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांसह तालुक्यातील विविध सामाजिक संघटना सहभागी झाल्या होत्या. याप्रसंगी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी आपले मनोगत व्यक्त करून सदर घटनेचा जाहीर निषेध व्यक्त केला. याप्रसंगी अनिल जाधव, प्रशांत शिंदे, बाळासाहेब जाधव, बाळासाहेब आढाव, कांतीलाल जगधने, मधुकर घाडगे, बाबासाहेब साठे, शिरीष गायकवाड, राजूभाऊ आढाव, सतीश बोरुडे आदींनी मनोगत व्यक्त केले. तसेच प्रवीण गायकवाड यांच्यावर जीवघेणा हल्ला करणाऱ्या गुंडांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली. मागणीचे निवेदन पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना देण्यात आले. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष बाबासाहेब भिटे, माजी नगराध्यक्ष अनिल कासार, माजी उपनगराध्यक्ष सूर्यकांत भुजाडी, माजी नगरसेवक दशरथ पोपळघट, नंदुभाऊ तनपुरे, बाळासाहेब बोंडे, दीपक त्रिभुवन, रवींद्र आढाव, सुरेश लांबे, बाळासाहेब खुळे, राजेंद्र खोजे, राजेंद्र बोरकर, ज्ञानेश्वर कोळशे, प्रमोद तारडे, गणेश गाडे, सुभाष करपे, इंद्रभान पेरणे, सुनील मोरे, दिलीप गोसावी, किरण कडू, महेश उदावंत, निलेश जगधने, अरुण ढूस, बाळासाहेब खोजे, ज्ञानेश्वर जगधने, भाऊसाहेब पगारे, जगदीश भालेराव, ज्ञानेश्वर पोपळघट, सौरभ उंडे, गणेश कोकडे, चंद्रकांत पानसंबळ, चांगदेव देठे, युवराज पारडे, डॉक्टर रमेश गायकवाड, विजय चव्हाण, कृष्णा मुसमाडे यांच्यासह विविध संघटनेचे पदाधिकारी यामध्ये सहभागी झाले होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मच्छिंद्र गुंड तर सूत्रसंचालन संजय संसारे यांनी केले.
संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष सन्मान्य प्रवीणजी गायकवाड यांच्यावर जो भ्याड हल्ला भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केला, त्याचा निषेध म्हणून या राहुरी शहरातल्या वेगवेगळ्या संघटनांनी इथे एक निषेध सभा आयोजित केली होती. त्याला उपस्थित राहून माझे विचार या ठिकाणी व्यक्त केलेले आहेत की ज्या प्रवीण गायकवाडांनी किंवा ज्या संभाजी ब्रिगेडनं सातत्यानं शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा आदर करून राजमाता जिजाऊ मासाहेबांचा आदर करून त्यांच्याविषयी ज्या काही काही विकृत लेखन झालं असेल त्याचा निषेध वेळोवेळी नोंदवला. अगदी जेम्स लेनच्या पुस्तकाच्या संदर्भातला देखील आवाज संभाजी ब्रिगेडनं उठवल्याचं आपल्या सर्वांना ज्ञात आहे. त्या पुस्तकावर शेवटी राज्य सरकारनं बंदी आणली आणि म्हणून या छत्रपती संभाजी महाराजांचा, शिवाजी महाराजांचा विकृत इतिहास जो चुकीच्या पद्धतीने मांडायचा या राज्यात काही प्रवृत्तीने जो प्रयत्न केला ते पुसण्याचं काम आणि खरा योग्य जाज्वल्य इतिहास या महाराष्ट्रासमोर आणण्याचं काम सातत्याने संभाजी ब्रिगेडने केलं. आणि अशा प्रवीण गायकवाड ज्यांनी मोठं सामाजिक कार्य देखील त्यांचं आहे, या राज्यातल्या जवळपास 4-5 हजार बेरोजगार तरुणांना जगामध्ये वेगवेगळ्या कोपऱ्यामध्ये नोकरी मिळवून देण्याचं काम ज्यांनी केलेलं आहे, अशा एका भल्या माणसावरती एका समाजकंटकानं, गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या माणसानं आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यानं असा भ्याड हल्ला करणं म्हणजे हे सरकारच कुठेतरी या राज्यातली पुरोगामी शक्तीला संपवण्याचा विचार त्या ठिकाणी चालू आहे. याचा निषेध हा निश्चितपणे करणं एक जागरूक नागरिक म्हणून मला महत्वाचं वाटलं. म्हणून या निषेध सभेला या राहुरी तालुक्यातून खूप मोठ्या संख्येनं लोक उपस्थित निषेध व्यक्त केलेला आहे.
प्रतिनिधी RR Jadhav, Rahuri.